अखिल भारत पद्मशाली संघम संचलित पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम आयोजित पद्मशाली समाज बांधवांचा भव्य अधिवेशन रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न होणार आहे. तरी सर्व पद्मशाली समाज बंधू भगिनी, युवक युवती जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून पद्मशाली समाजाची एकता व भवितव्याकरिता सहभाग नोंदवून अधिवेशन यशस्वी करावे. आपले विनीत पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघम, पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संघम, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संगम व समाजातील सर्व संस्था व संघटना, समस्त पदाधिकारी, निमंत्रित सदस्य व कार्यकारी सदस्य. स्थळ राणा बोंबड्याल मंगल कार्यालय, श्री मार्कंडेय शॉपिंग सेंटर, गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत.